नमस्कार मंडळी, Kinara वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार मंडळी, उद्या आठ मार्च जागतिक महिला दिन. चला तर मग आज आपण लोणावळा रेल्वे स्टेशनवरच्या महिलांची काय परिस्थिती आहे बघूयात. हा महिलांच्या सन्मानाचा दिवस. अतिशय अडचणीमध्ये संसार करणाऱ्या महिला, त्याच्यानंतर स्वतः कष्ट करून त्यांच्या मुलांना मोठ्या करणाऱ्या महिला, अक्षरशः शेतमजुरी करून, बांधकाम मजुरी करून आपलं घर सांभाळणाऱ्या महिला, या सर्व कष्टकरी महिलांचा सन्मान करण्याचा दिवस. चला तर मग आपण पाहूया तिकडे रेल्वे स्टेशनवरती अशा काही आपल्याला निराधार महिला सापडतात का आणि त्यांना आपण काय मदत करू शकतो तोही विचार करू. आजचा हा खास Video महिला दिनानिमित्त. आज आपल्याला अगदी आदर्श माता इथे सापडलेली आहे आणि आपण आज महिला दिनानिमित्त त्या मातेचा इथे सन्मान करणार आहोत. आपण या मातेची आता ओळख करून घेऊयात. काय करता तुम्ही?
मी नर्सरीमध्ये काम करते.
नर्सरीमध्ये.
हो.
आणि यांच्या सोबत काम करता तुम्ही?
हो हो, यांच्यासोबत असते.
हो मॅडम.
अगदी खांद्याला खांदा लावून काम करता.
हो हो.
खांद्याला खांदे लावून.
<laughs> किती मुलं आहेत तुमची?
पाच आहेत. दोन पोरी आहेत, तीन पोरं.
पाच मुलं. हे एक, दोन, तीन, चार आणि हे पाच.
हे पाच.
हो.
पाच मुलं आहेत ना तुमची?
हां.
हो.
आणि आता तुम्ही रात्रभर इथेच थांबणार का मग?
हो.
हो मॅडम.
आणि मग सकाळी जाणार तुम्ही?
हो.
हो मॅडम.
अच्छा, म्हणजे दुसरीकडे कुठे तुम्हाला राहायला तसं घर नाही म्हणून मग रेल्वे स्टेशनवरती थांबता का?
हां.
हां.
पाच मुलांना ही आई सांभाळती आणि अगदी आपल्या पतीला खांद्याला खांदा लावून ही महिला त्यांच्यासोबत नर्सरीमध्ये काम करते. हे कुठून आलात म्हणालात तुम्ही?
जळगाव.
जळगाव.
जळगाववरून आलात आणि आता ते इथे नर्सरीमध्ये काम करण्यासाठी आलेले आहेत आणि आता हे चार महिने इथेच राहतील आणि पावसाळ्यामध्ये पुन्हा जळगावलाच जाणार आहेत, बरोबर ना?
हो बरोबर, हो जळगाव.
तर मंडळी, आपण बघतोय की महिला कुठल्याही अँगलने आता मागे नाही, पुरुषांच्या खांद्याला खांदा मिळून आता महिला पुढे येते आणि आपण बघताय की पाच मुलांची जबाबदारी ह्या महिलेवरती आहे, पण ती किती हसत खेळत तिची जबाबदारी पार पाडतीये. आणि सगळी छोटी छोटी मुलं आज अक्षरशः रेल्वे स्टेशनवरती हे दोघं नवरा बायको त्या मुलांना घेऊन झोपलेले आहेत. आज ते खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.
तुम्ही एवढी मोठी जबाबदारी कशी पार पाडता? ही पाच मुलं कशी सांभाळता तुम्ही?
काय करायचं?
आता <laughs> पोटासाठी कुठेही फिरावं लागतं ना मॅडम.
हां? हं?
पोटासाठी फिरावं लागतं ना.
हो ना, हे पण मी ना तुमच्याबरोबरच काम करतात ना?
हो हो.
कोण सांभाळतं त्या सगळ्या मुलांना?
ती मोठी मुलगी झोपलेली ती.
ती मोठी मुलगी झोपली ती सांभाळते का?
हो, आम्ही कामावर गेल्यावर.
ती किती वर्षाची आहे मोठी मुलगी?
ती आज सात वर्षाची आहे.
सात वर्षाची आहे. किती मुली आहेत त्याच्यामध्ये?
दोन मुली, एक तीन मुलं आहे.
दोन मुली आहेत, तीन पोरं आहेत.
दोन मुली आणि तीन मुलं.
हो.
हां.
मग तुमचा रोजगार म्हणजे फक्त नर्सरीमध्ये काम करून तुम्ही भागवता तुमचं पोट, बरोबर ना?
हो.
कष्ट करून.
हां.
खूप कौतुकास्पद गोष्ट आहे, कारण महिला दिन आहे उद्याला आणि आता आठ मार्च सुरू झालेला आहे ऑलरेडी आणि सगळ्या जगभर महिला दिन साजरा केला जातो. आणि आम्हाला आज आम्ही इथे रेल्वे स्टेशनवरती आल्यानंतर आज आपली भेट झालेली आहे, आम्हाला खूप आनंद वाटतोय. तर आपण यांना देण्यासाठी आज काही ब्लँकेट्स आणलेले आहेत, मुलांसाठी बिस्किटचे पुडे आणलेले आहेत, तर आज आपण त्यांना देऊयात. हे ब्लँकेट्स आहेत, किती छान ब्लँकेट आहेत तुमच्या मुलांना अंगावरती द्यायला. हे घे बेटा, हे घे.
उभी राह, उभी राह, उभी राहा ना.
<laughs> ही झोपली ना इकडे, ही ही मुलगी ना तुमची,
हा, काढ बाई ते.
दे तिला.
माऊली उठा माऊ.
माऊ, हे माऊ.
मावा उठ बेटा, आई गे.
हे घे बेटा, हे घे, तिच्या पण अंगावर टाकू दे. हां, आणि ते लहान बाळाला पण द्या तुम्ही, आणि तुमच्या पण वाटेचे आहे.
हो.
हं? छान मुलं मोठी करा, आपण एक लक्षात ठेवा की त्यांना शिकवायचं मात्र त्यांना.
नाही, शाळा शाळा इथं आल्यावर शाळा बंद राहते.
हां, शाळेमध्ये आहेत ना, हे घ्या.
हो.
आणि लक्षात ठेवा, आज महिला तुमच्या सोबत आहे, आज तुमची पत्नी तुमच्या सोबत आहे, म्हणून तुम्ही एवढी पाच मुलं सांभाळू शकता. एक मूल सांभाळणं खूप अवघड असतं, तुम्ही पाच मुलं सांभाळताय, त्यांची एवढी मोठी जबाबदारी, शिवाय संसार करायचा आणि प्लस नर्सरीमध्ये काम करायचं, ही साधी गोष्ट नाहीये. ही सर्वसामान्य स्त्री नाही आहात तुम्ही, ठीक आहे.
तिच्या डोळ्यात पाणी आले. <laughs> ती एवढे कष्ट करते पण तिच्या डोळ्यात पाणी आले, त्याची दखल नाही घेतली जात, बरोबर आहे ना? म्हणून डोळ्यात पाणी आलं ना तुमच्या. खूप कष्ट असतात त्याच्या मागे. आपण लहानाचं मोठं मूल करणं खूप अवघड असतं आणि तुम्ही तुमच्या अक्षरशः बेताच्या परिस्थितीमध्ये मुलं मोठी करताय. म्हणजे तुम्हाला अपेक्षा होती का की आम्ही इथे येऊ आणि असं काही तुम्हाला मिळेल?
नाही.
नाही ना? तुमच्या पण डोळ्यात पाणी आलं का? आता तुमच्या डोळ्यात पाणी आलं बघून माझ्या पण डोळ्यात यायला लागले. अहो, तुम्ही आदर्श वडील आहात, आदर्श वडील आहात तुम्ही त्या मुलांचे, म्हणून तुम्ही त्यांना घेऊन तुम्ही त्यांना वाऱ्यावर नाही सोडला, तुम्ही तुमच्या सोबत ठेवलंय, बरोबर आहे की नाही? फक्त त्यांना चांगलं शिकवायचंय आपल्याला. आता मुलांना असं अजिबात उघड्यावर ठेवायचं नाही आपल्याला. तुम्ही जेवढे कष्ट करताय तेवढे मुलांनी करता कामा नये, बरोबर ना? खरंच या दोघं नवरा बायकोंना अक्षरशः वाईट वाटतंय, कारण ते एवढे कष्ट करतात पण त्यांची दखल कोणी घेतली नाही आतापर्यंत. कधी कोणी तुम्हाला विचारलं नसेल, बरोबर ना? आमचा वृद्धाश्रम आहे, आम्ही शंभर निराधार आजी आजोबांना सांभाळतो. मी तुम्हाला नंबर देऊन ठेवते, काही अडचण आली तर आम्हाला फोन करा. हां, हे कार्ड आपण या पती पत्नींना देऊयात. हे खूप कष्टाने आता त्यांचे दिवस काढतायत. कधीही काही गरज लागली तर जरूर हाक मारा, आपल्याला जेवढी जमेल तेवढी नक्कीच आपण तुम्हाला मदत करूयात. हां, आणि मुलांना मात्र शिकवायचं, तुमच्यावरती आम्ही लक्ष ठेवू बरं का.
हो.
मुलांना कष्ट करू द्यायचे नाहीयेत तुम्हाला, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे.
नाही.
हम्म शिकवणार?
हो मॅडम.
आजच्या महिला दिनानिमित्त मला वचन द्यायचं की मुलांना शिकवणार तुम्ही, शिकवणार ना? आता आपण यांच्याकडून वचन घेतलंय बरं का की ते मुलांना शिकवणार आहेत. त्यांची मुलं घरी बसणार नाहीयेत. ती सात वर्षाची मुलगी चार मुलांना सांभाळतीये, पण ती पण शाळेत जायला पाहिजे. हां, तर आपला हा महिला दिन साजरा झाला असं आपल्याला नक्कीच जाहीर करता येईल.
पाचवीला आहे ना ती.
हो ना? बरं, शिकते ना म्हणजे ती? हम्म, छान शिकवायचं तिला.
हा, हे दोघं शिकतात. ही आणि ती शिकायला जाते.
हो ना, छान, खूप छान वाटलं हे ऐकून, कारण जनरली चार पाच मुलं असतील तर मोठी मुलगीच सांभाळत असते लहान मुलांना, ते शाळेत पण नाही जात ना.
हो, दोघं. ती पाचवीला आहे.
सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.